प्रमाणामधे सर्व काही असावे. नुकतेच मनाच्या श्लोकाच्या धर्तीवरचं प्रमाणामधे सर्व काही असावे हे महत्त्वाचं तत्व मनावर ठसवणारे श्लोक वाचनात आले. त्यावरच काहीतरी लिहावं, बोलावं असं वाटलं. कदाचित तुम्हालाही हा प्रयत्न आवडेल. अतीकोपता कार्य जाते लयाला, अतीकोपता कार्य जाते लयाला, अती नम्रता पात्र होते भयाला, अति काम ते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. माणसं रोज काही ना काही कामं करतच असतात. काम कोणतेही असो, नित्याचं असो किंवा नैमित्तिक असो, वैयक्तिक असो किंवा व्यावसायिक किंवा सामाजिक असो, ते कसं करावं याला काही नियम असतातच किंवा असायलाही हवेत. ते नियम साधारणपणे काय करावं हे आपल्याला सांगतात. खरं तर काय करावं हे जितकं महत्त्वाचं असतं तितकंच काय करू नये किंवा काय टाळावं हेही महत्त्वाचं असतं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते काय बोलायचे ते कळलं नाही तरी एक वेळ चालेल, पण काय बोलायचं नाही आणि केव्हा बोलायचं नाही हे कळलं पाहिजे असं नेहमी म्हणायचे. खरं तर आपल्यासाठी आणि सर्वांसाठीच हा महत्त्वाचा सल्ला आहे. काम करतानाही काही पथ्य पाळायलाच हवीत. काम करताना बहुतेक वेळी आपला दुसऱ्या माणसाशी किंवा माणसांशी संबंध येतो. त्यांचं सहकार्यही आवश्यकच असतं. अशा वेळी चिडचिड केली, शब्दामध्ये सभ्यपणा, मार्दवता नसेल तर अपेक्षित सहकार्य नक्कीच मिळणार नाही. त्याचा परिणाम कामावरही होतोच. जे नीट होणार असेल तेही बिघडून जातं. अशा वेळी रागावरही नियंत्रण हवं. मी नोकरीत असताना माझे एक वरिष्ठ होते. एखाद्याची छोटीशी चूक झाली तरी त्यांना खपायची नाही. अशा वेळी त्या आजूबाजूला कोण आहे हे न बघता त्या माणसाला झापायचे. उद्धटपणा नको म्हणून तो ऐकूनही घ्यायचा, पण अपमान झाला म्हणून त्याच्या मनात राग सतत खदखदतच असायचा. त्याचा परिणाम त्याच्या कामावर व्हायचाच. त्यामुळे सगळेजण त्यांना टाळायचे. याच्या उलट एक दुसरे वरिष्ठ होते. ते चूक केलेल्या किंवा ज्याच्या हातून चूक झाली त्याला केबिनमध्ये बोलावून घ्यायचे. चुकीचं कारण आणि त्यावरचा उपाय यावर शांतपणाने चर्चा करायचे. राग जसा बोलून व्यक्त करता येतो तसा गप्प बसूनही करता येतो. काही वेळेला बोलून राग व्यक्त करण्यापेक्षा मौन जास्त परिणामकारक असतं, विशेषतः घरात.
अनुभवून बघा एकदा, मग पटेल. काम करणारा आणि करवून घेणारा दोघांमध्ये नम्रता हवी, पण अतिनम्रताही उपयोगी नाही. करवून घेणारा अतिनम्र असेल तर करणारा त्याचा गैरफायदा घ्यायची शक्यता असते, तो कामचुकारपणा करायची शक्यता असते. उलट करणारा अतिनम्र असेल तर त्याच्यावर जास्त कामाचा भार पडायची भीती असते. त्याचा त्याच्या कामावर आणि आरोग्यावरही परिणाम होतो. म्हणून नम्रतेलाही सीमा हवीच, नाहीतर नम्रतेला नेभळटपणा किंवा बावळटपणा किंवा भोळसटपणा समजला जायची शक्यता जास्त असते. बऱ्याच वेळा आपणच आपलं काम करत असतो, तिथे दुसऱ्याच्या सहकार्याची गरज नसते. उत्साहाच्या भरात आपण त्या कामात गढून जातो. अशावेळी आपण आपल्या शरीराला गरजेपेक्षा जास्त ताणत आणि थकवत असतो. पण अशी अतिकामाची सवय ही आपल्या आरोग्याला घातकच असते आणि त्याचे परिणाम कधीतरी आणि कोणत्या तरी स्वरूपात भोगावेच लागतात. छंदात किंवा कामात गढून गेलं की वेळेचं आणि क्षमतेचं भान सुटायची भीती असते. समाजसेवेत गुंतलेली माणसं आणि काही राजकीय नेते सतत कामात गुंतलेले असतात. आपल्या कामात त्यांना समाधान मिळतंही, पण अति ताणाचा परिणाम त्यांच्या आरोग्यावरही होत असतोच. अपुरं उत्पन्न असलेली माणसं आर्थिक गरजा भागवण्यासाठी दोन दोन नोकऱ्या करताना आपण बघतो. गरजांचं योग्य नियोजन करूनही अतिकामाचा धोका टाळणं अगदी शक्य असतं. थोडक्यात काय, तर प्रमाणामध्ये सर्व काही असावे. शब्द आणि सादरीकरण Anil Khadke. Mobile number nine eight two two zero zero four two four two.